अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री स्वामी समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर आज आहे स्वामी महाराज जयंती. तर स्वामी महाराज जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझी पूजा वगैरे सर्व झालेलं आहे, कारण आज मला थोडासा व्लॉगिंग सुरू करायला वेळ झाला. तर थोडंसं मी क्लिप सुरुवातीला मी पूजेचा थोडंसं मी क्लिप टाकलेलंच आहे. तर आज स्वामी महाराजांची खूप खूप जास्त सेवा केली जातात आणि माझ्या माहेरी तर प्रचंड सेवा केली जाते स्वामी महाराजांची. तर स्वामी महाराजांची कृपा माझ्यावर आणि तुम्हा सर्वांवर अशीच राहू दे, मी अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या दिवसाची सुरुवात करते. तर काल नवीन वर्षाचा नवीन दिवस होता आणि आज नेमकं स्वामी महाराज जयंती आली. स्वयंपाक वगैरे तर सर्व झालेला आहे, जास्त काही केले नाही, कारण केलेला नाही, कारण मला संध्याकाळी करायचा आहे स्वामी महाराजांसाठी नैवेद्याचा स्वयंपाक. तर आणि मंदिरात सॉरी केंद्रातसुद्धा जाऊ. तर सर्व काही तुमच्यासोबत आज मी शेअर करणार. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून जा.
तर इथे मी आली होती स्नेहाताईकडे, तर त्यांनी मला कॉल केला की प्रसाद घ्यायसाठी या म्हणून, कारण त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं एक दिवसाचं पारायण केलं होतं. तर छान पूजा मांडलेली होती.
सो स्नेहाताईकडून आल्यानंतर मग मी जेवण वगैरे केलं, कारण माझं जेवण वगैरे व्हायचंच होतं आणि हे यायचे होते म्हणून मग मी थांबली होती. तर जेवण झालं, त्याच्यानंतर मग मी आराम केला, कारण मला ना सकाळपासूनच असं बरं नाही वाटत आहे. तर त्यामुळे मग यांनी मग मला वगैरे आणली, मेडिसिन्स घेतली आणि मग मी आराम केला. शान्वीला पण झोपून दिलं आणि मेडिसिन्स घेतल्यावर थोडासा वाटते ना झोप येते थोडीशी, <laughs> असं वाटते की लगेच आता झोपावं. तर थोड्या वेळातच असं मला झोपेतच असं वाटलं की म्हणजे काम असल्यावर कसं डोक्याला असं प्रेशर येते. तर मी एक अर्जंट काल ब्लाऊज घेतला आहे, ते मला उद्या सकाळी नाही, आज संध्याकाळपर्यंत दिलं तरी होते, कारण इथेच राहते त्या आणि ते मला 11 वाजेपर्यंत दिलं तरी होऊन जाईल. तर ते द्यायचं होतं म्हणून मग एकदम मी डचकून उठले आणि तशीच मी ब्लाऊज शिवायला बसली. तर आता झालं आहे ते अर्धं, आता फक्त जॉईन करायचं आहे. पण आता झालेली आहे झाडझुडीची वेळ आणि आज स्वामीची जयंती आहे, तर त्याच्यामुळे मला आज त्यांच्यासाठी नैवेद्य पण करायचा आहे. तर मी आज खास त्यांच्यासाठी नैवेद्य करणार आहे, भाकर आणि बेसनाचा भाकर आणि झुणका. तर लवकरात लवकर नैवेद्य वगैरे करून मी मंदिरात जाईन. मंदिरातून आल्यानंतर मग मी बाकीचं ब्लाऊजचं जे काम आहे ते करेल. तर हे बघा इथे हे बघा, इथे आता हा पसारा आहे. तर मी जेवढं मला याच्यातला कापड लागतो तेवढा मी ठेवून देते आणि बाकीचं पूर्ण घर झाडत काढते, कारण सायंकाळची वेळ झाली, घर झाडत काढते, 2-3 भांडे असेल ते भांडे घासून टाकते आणि मग दिवावात करते आणि लगेच स्वयंपाकाला लागते तशी, आणि नंतर लगेच मग मंदिरात सॉरी केंद्रात जाते. तर चला मग. आणि शान्वी झोपून आहे, तिला राहू देते मी झोपूनच, निदान झाडझूड होईपर्यंत तरी मी तिला झोपून राहू देते, कारण ती उठल्यावर ना म्हणजे असतंच ना थोडं की <laughs> हे दे ते दे ते दे, टाइमपास होऊन जाईल. तर पटकन मी झाडझूड करून घेते.
छान झाडझूड वगैरे झाल्यानंतर सर्व आवरसुवर केलं आणि नंतर मग मी आली इथे फ्रेश झाली आणि नंतर आली मी इथे स्वयंपाक करायसाठी. तर पटापट स्वयंपाक करायचा होता, कारण नैवेद्यसुद्धा घेऊन जायचा होता. आणि तिकडून आल्यानंतर मग मला ब्लाऊजचंसुद्धा थोडं काम करायचं होतं, म्हणून मग मी आज मंदिरात जायच्या आधीच इथे स्वयंपाक करून घेतला पूर्णच. आणि तिकडून आल्यानंतर आम्ही डायरेक्ट जेवणच केलं, ते बरं पडलं मला, नाहीतर मग खूप आपत आली असती, आपत म्हणजे घाई झाली असती. आणि पुन्हा तिकडून आल्यावर खूप वाराधून पाऊस खूप हे झालं होतं, त्याच्यामुळे बरं झालं मी स्वयंपाक वगैरे करून निघून गेली होती म्हणून. तर इथे मी छान मस्त झुणका करत आहे. तर महाराजांना बेसनाचा पदार्थ जो आहे तो प्रिय होता. तर बेसनाचे लाडू असू द्या, पुरण असू द्या, म्हणजे असं कोणताही बेसनाचा पदार्थ आहे तो प्रिय होता. त्यामुळे इथे मग मी कालच गोडधोड सर्व काही केलं होतं, त्याच्यामुळे मग मी काही आज गोडधोड केलं नाही. तर छान मस्त अशा भाकरी केल्या. आम्ही अशा काही भाकरी वगैरे खात नाही, कारण मला पण तेवढी ज्वारीची भाकर वगैरे काही आवडत नाही आणि यांनासुद्धा आवडत नाही. मला आमच्या दोघांना पण मिसळाची जी भाकर असते ना ते आवडते. तर ती आम्ही हिवाळ्यातच खात असतो, कारण त्यात ती खूप गरम असते त्याच्यामुळे. तर इथे छान मस्त असं झुणका करून घेतलेला आहे आणि एकदम मोकळा पण नाही करत मी आणि एकदम आसट पण नाही राहत. आणि त्यानंतर इथे गरम पाणी ठेवलं होतं भाकरीसाठी, तर गरम पाण्याने हे पूर्ण अंदण घेतलेलं आहे. तर हे पूर्ण मिक्स करून घेते सराट्याने सर्वात आधी आणि मग नंतर एका जागी गोळा करून असं पॅक करून ठेवते, म्हणजे गरम गरम राहिलं पाहिजे ते, तेव्हाच ते भाकर जे आहे ते उलत नाही. आणि छान अशी मस्त गोल भाकर होते, एवढीशीसुद्धा फाटलेली नव्हती भाकर. तर माझी पहिली भाकर फुगली नव्हती, पण नंतर जे भाकर नंतरच्या ज्या भाकरी आहे त्या छान मस्त अशा टम्म फुगलेल्या होत्या. तर इथे मला ना असं हाताची भाकर हातावर जे थापल्या जाते ते भाकर जमते, पण माझ्या हातची फाटून जाते, कारण हे माझे बोटाचे जे आकार आहे तो असा थोडासा हाड जे आहे ते बाहेर असे उथळ आहे, असं म्हणजे सरळ नाही, उथळ आहे. तर म्हणून मग ते भाकर ना माझी पतली याच्यावर आली की फाटून जाते, त्यामुळे मग मी तशी करत नाही, अशी पोळपाटावरच करते. आणि जरा करपली पण होती सुरुवातीची भाकर, तर ती आम्ही घरीच ठेवली. आणि नंतर मग बाकीच्या ज्या दोन आहे, एक घरी ठेवली आणि एक केंद्रात नेली. तर दोनच भाकरी, सॉरी तीनच भाकरी केल्या होत्या. पहिली जी भाकर आहे ती मोठी केली आणि नंतरच्या छोट्या छोट्या केल्या, जेणेकरून डब्यात मावली पाहिजे म्हटलं. तर खमंग अशी भाकर मस्त छान लागत होती गरम गरम, आणि नुसत्या भाकरीनंच होणार नाही म्हणून मग मी इथे कणिक नुसत्या भाकरीनं म्हणजे यांना ज्वारीची पिठाची भाकर तेवढी काही खास आवडत नाही, पोळी पाहिजेच यांना, त्याच्यामुळे मग मी कणिक भिजवली आणि पोळ्यासुद्धा टाकून घेतल्या. भात काही केला नव्हता मी, कारण रात्रीचा भात नाही असला तरी जमून जातं. मला तर सकाळी नाही दिला तरी जमतं आणि रात्री नाही दिला तरी जमतं. मला अशा क्वचितच भाज्यांसोबत भात आवडतो, असा म्हणजे पाहिजेच म्हणून नाही आहे. तर बघा किती छान मस्त अशी टम्म भाकर फुगलेली आहे. तर आता मी डब्बा पॅक करते नंतर.
तर झाला नैवेद्य तयार आणि देवाला पण दाखवला आहे. आणि आता आम्ही निघतो नैवेद्य घेऊन. चला, झालं, चला.
तर इथे थांबलो होतो आम्ही बिकानेरमध्ये, कारण पेढा वगैरे घ्यायचा होता.
त्यानंतर इथे आलो आम्ही श्रीराम मंदिरात. तर खूप छान मोठं असं मंदिर आहे आणि या मंदिरात आमच्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा आहे, कारण माझ्या ताईचं वगैरे लग्न झालं होतं इथे. तर असं तेव्हा समजत नव्हतं की इथे मंदिर आहे बा म्हणून, पण हे मंदिर खूप जुनं, खूप जुनं मंदिर आहे. आणि इथे बघू शकता छान अशा श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेची मूर्ती आहे, बघू शकता मस्त. आणि हे दोघं ना इथे म्हणत होते की मम्मी मला असं बसायचं आहे, असं हनुमानजीसारखं बसायचं आहे, बसायचं आहे. तर हे बघा त्यांनी पोज घेतलेली आहे हनुमानजीची.
जस्ट आली मी घरी आणि बरं झालं आम्ही लवकरात लवकर आमचं पूजा वगैरे सर्व काही करून लवकरात लवकर घरी आलो म्हणून, नाहीतर फसलो असतो वाराधुनीमध्ये. इतकी वाराधून सुटलेली आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. हवा सुटलेली आहे, खूप हवा सुटली आहे बघा. अशी दिसणार नाही पण तुम्हाला आता झाडं हाल बघा कसे जोरात अशी हवा सुटलेली आहे, वातावरण झालं आहे खराब. चला तर आता मी लाईट वगैरे जायच्या आधी जेवण करून घेते आणि शानू घरी नाही, तिला घेऊन येते जेवायसाठी. आणि आईने आज डबा पाठवला आहे मामाच्या हाताने, कारण तनू आहे ना, त्या दिवशी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसली जेव्हा आम्ही मोमोज केले होते तेव्हा, ती छोटी मुलगी, तर तनूचा काल बर्थडे होता, त्याच्यामुळे मग आज सेलिब्रेट केला त्यांनी. तर चणे, चिवडा, केक आणि ढोकळा केला होता मामींनी. तर हे सर्व पाठवलेलं आहे डब्यामध्ये मामाच्या हाताने. तर कारण शानूसाठी स्पेशली पाठवलेलं आहे, कारण शानूची बेस्ट फ्रेंड आहे ती आणि माझ्यासाठी पण त्या मामी माझ्यासाठी काही केलं की पाठवतात. आणि तिथेसुद्धा गेली ना तर काही ना काही करतात त्या माझ्यासाठी. तर चला आता मी सर्वात आधी शानूला घेऊन येते, कारण हवा सुटली आहे खूप. कसं झालं बेसन भाकर?
जिलेबी कुठून आणली? चांगलं झाली ना. जिलेबी कुठून आणली का?
तेच तिथे महाप्रसाद सुरू होता ना, त्यांनी थोडासा डब्यात आपल्या मसाले भात दिला आणि जिलेबी दिली. आणि हा मामीनी पाठवलेला डब्बा, याच्यात ढोकळा होता आम्ही खाल्ला, चणे आणि तिकडे चिवडा ठेवलेला आहे. तर तसंच ठेवलं मी आता. आणि याच्यात पोळ्या आहे आणि भाकर आणि झुणका. आणि सर्व आता आम्ही छान मस्त असं जेवण करून घेतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या तुम्ही पण जेवायला. आम्ही आता जेवण करून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. बाहेर मस्त असं वातावरण झालेलं आहे, माहिती नाही आज फिरायला भेटते की नाही तर. चला नंतर पाहू काय आहे.
छान मस्त हवा सुटलेली आहे आणि छान मस्त असं जेवण झालेलं आहे.
प्रकारे आज आम्ही स्वामी महाराजांची सेवा केली.
तर चला मी आता झोपते.
बघताच बघता पाऊस सुरू झाला होता म्हणून आम्ही धावायला लागलो होतो.
आणि बापरे, चल शानू, चल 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 चल. तर आठवणीने चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्वामी महाराजांच्या कृपेने माझा चॅनल छान आता ग्रो करत आहे हळूहळू आणि तुमच्या सपोर्ट्समुळे सुद्धा. तर प्लीज असेच मला सपोर्ट करत राहा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा.